उत्तर प्रदेशातून हादरवून सोडणारी घटना समोर आली आहे. मित्राच्या चुलत बहिणीसोबत असलेल्या प्रेम प्रकरणातून मित्रानेच तरुणाला मृत्यूच्या दाढेत ढकलला आहे. प्रियकर तरुणाला रस्त्यातून हटवण्यासाठी भावाने भयानक कट रचला. या घटनेचा सुगावा तेव्हा लागला जेव्हा पोलिसांना गोमती नदीत मृतदेह आढळून आला. घटनेच्या 5 दिवसानंतर हत्येचा उलगडा झाला. पोलिसांनी या प्रकरणी भावासह 5 जणांच्या मुसक्या आवळल्या आहेत. मारेकऱ्यांची ओळख पटल्यानंतर पोलिसांनी हत्येत वापरलेल्या काठ्या आणि दुचाकी जप्त केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 22 वर्षीय जुगराज सिंग उर्फ जोगा 16 मार्चला बेपत्ता झाला होता. मोबाईल फोन बंद झाल्यानंतर आणि 2 दिवस त्याची काहीच खबर नसल्याने वडिलांनी पोलिसात आपला मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. तक्रारीची दखल घेत पोलीस पथक सक्रिय झालं आणि त्यांनी अमित यादवला अटक केली आणि जोगाबद्दल माहिती विचारली. यानंतर पोलिसांनी आयुष रावत उर्फ मास आणि शोभितला ताब्यात घेतलं. लखनौमधील माल पोलीस स्टेशनच्या मदतीने गोमती नदीच्या मांझी घाटातून जुगराजचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. अटकेत असलेल्या तिन्ही आरोपींनी चौकशी दरम्यान सांगितलं की प्रियकर जुगराज सिंगच्या हत्येचा कट अर्पित यादवने रचला होता. अर्पित यादवची मृत जुगराज सिंग उर्फ जोगाशी घनिष्ठ मैत्री होती आणि तो त्याच्या घरी येत जात असे. 2 वर्षांपूर्वी दोघेही एक हॉटेल चालवत होते, ज्यामध्ये बहुतेक पैसे जुगराजने गुंतवले होते. याच दरम्यान जुगराज हा अर्पितची चुलत बहीण काजल यादवच्या प्रेमात पडला होता. प्रेम प्रकरण जेव्हा कुटुंबातील सदस्यांना कळलं तेव्हा त्यांनी अर्पितला विरोध करण्यास सुरुवात केली. अर्पित आणि जुगराज यांच्यात बहिणीच्या प्रेम संबंधावरून वारंवार वाद होत होते. असे असतानाही जुगराजने काजल सोबतचे त्याचे नाते कायम ठेवले आणि या संतापाच्या भरात अर्पितने जोगराजला मारण्याचा कट रचला. अर्पितने आधी काजलवर जोगाला लखनौला आणण्यासाठी दबाव टाकला. जेव्हा जुगराज तिथे पोहोचला तेव्हा अर्पितचे मित्र रोहन आणि अमित यादव त्याला काजलला भेटण्याच्या बहाण्याने चंद्रिका देवी मंदिराच्या पलीकडे असलेल्या जंगलात घेऊन गेले. त्यांनी तिथे त्याला बेदम मारहाण केली आणि त्यानंतर त्याला दुचाकीवरून गोमती नदीच्या मांझी घाटावर आणण्यात आलं, जिथे त्याच्या शरीराला टॉवेलने वीट बांधून नदीत फेकण्यात आलं, जेणेकरून तो पाण्यात श्वास घेऊ शकणार नाही आणि मृत्यूनंतर त्याचे शरीर सुजून तरंगणार नाही.